अर्थ समजतो. हा मग मी सांगितलं ना तुम्हाला गाडी आत टाका, मग तिथपर्यंत टाकली, कशाला बाहेर काढली?
वाघोली पोलीस स्टेशन, पुणे शहर. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करणाऱ्या आरोपीस केले जेरबंद. दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी लाडबा वस्ती, केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहत्या घरी आरोपीच्या पत्नीला त्याच्या पती नामे बिरप्पा शंकर खांडेकर, वय वर्ष पन्नास, राहणार लाडबा वस्ती, केसनंद याने चारित्र्याच्या संशयावरून शिवेगाळ करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लाकडी दांडक्याने डोक्यावर व
तुम्ही गाडी घ्या आत, मी सांगतो तुमचे पायलट मध्ये बसले गाडी. हा? तुम्ही तुम्ही पण मेजर थांबायचं नाही. सगळ्यांचा कॉल व्हायला लागला तिकडे, तुम्ही निवांत इकडे गाडीत बसलाय बाहेर.
तर तुम्ही एकदा कोऑर्डिनेशन
नाकावर मारून गंभीर जखमी केले.
तुमचा वरिष्ठ मी
ते आम्हाला ओरडतात ना, तुम्ही पण सांगा ना सपोर्ट.
सदरबाबत त्यांचा मुलगा याने दिलेल्या
आहे ना. अहो, मी काय त्यांना सांगून तुम्हाला सांगायला
त्यांनी
फिर्यादीवरून वाघोली
लावलं? तुमचा वरिष्ठ
डीआरडीओ मध्ये
पोलीस स्टेशन येथे गुन्हा
आहे ना मी इथं.
सर
रजिस्टर नंबर
अहो, तुम्ही
डीआरडीओ मध्ये पण गाडी घ्यायला
पाचशे
मा- अहो
लावली.
एक्कावन्न दोन हजार पंचवीस
माझं नाव सांगा ना, एसीपी सांगितलंय.
अहो, त्यांनी ॲम्ब्युलन्स पण डीआरडीओ मध्ये आतमध्ये घ्यायला
भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन, एकशे
बघा,
लावली.
नऊ, तीनशे
ॲम्ब्युलन्स इथं आतमध्ये लागली.
इथं घ्यायला लावली, तिथं घ्यायला लावली डीआरडीओ मध्ये ॲम्ब्युलन्स त्यांनी.
एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल आहे.
हा, मग ठीक आहे ना, तिथं आहे ना.
नमूद गुन्ह्यातील जखमी महिला यांच्या
एका डीआरडीओ आहे का?
कुठलीच गाडी आत
मग
औषधोपचार दरम्यान मृत्यू झाला असून
इथं पण सांगितलं त्यांनी गाडी घ्यायची नाही आतमध्ये.
तुम्ही देणार बाजूला, मी सांगतो तुम्हाला, वरिष्ठाचं राहिला आदेश बाजूला होय.
नमूद गुन्ह्यातील भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन प्रमाणे कलम वाढ करण्यात आलेली आहे.
तुम्हाला समजतं का काय बोलताय तुम्ही? कोणाशी ऐकताय? आदेश कोणाचा ऐकणार?
दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना तपास
आम्हाला सर सकाळी चार वेळेस
कोणाचा
पथकातील पोलीस
इंजेक्शन दिलं त्यांनी.
आदेश कोणाचा ऐकणार? तुमचा
आमच्या साहेबांनी पण
अंमलदार अशोक शेळके,
वरिष्ठ मी आहे ना,
सांगितलं सर.
पांडुरंग माने व महादेव कुंभार यांनी कासारवाडी, पुणे या ठिकाणी आरोपी असल्याबाबत माहिती मिळाली.
मी आहे ना गाडी. हा?
त्यांनी सदर ठिकाणी जाऊन तेथे सापळा रचून आरोपीस ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
मी सांगतो ना, आहे ना मी इथं तुमचा तुम्हाला
अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैद्यनाथ केदार करीत आहे.
अरे ये ना, तुम्ही गाड्या तुम्हाला का प्रत्येक गाडी पाहिजे का?
सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस.